आणि बघा हे माकुल आहेत आणि सुके बांगडे. कसं आहे दादा बांगडा एक? बऱ्यामध्ये मित्रांनो बघा देव ठेवण्यासाठी वगैरे. आणि याच्यामध्ये एकच नाही, हे बघा काकींनी विठ्ठलाची मूर्ती पण ठेवून दाखवली आहे.
सगळ्या संडे स्पेशल म्हणजे काय, चिकन, मटन, भाजी, उसळ सगळ्यासाठी.
संडे स्पेशल. अच्छा हो, कोयता तर आपला महत्वाचा आहे कोकणामध्ये, त्याशिवाय काही काम नाही होत ना.
म्हणजे थोडा कसं स्पायसी राहतो.
नाही ना, नारळ सोलू विलू गावतो व्यवस्थित, नारळ फोडून गावतो.
हा कसं ते बोलले ते. सगळ्यात पहिले आलोय मित्रांनो पानाच्या ताटामध्ये, तर मोदक आहे तिकडे. काकी काय बनवताय इथे? काकी आंबोळी बनवतायत, आपल्या कोकणातला स्पेशल पदार्थ आहे. मटन थाळी आहे, पापलेट थाळी सुद्धा आहे इथे. गाइस लोग बोलेंगे ऐसे वीडियो बना के जा रहे, ले तो कुछ नहीं रहा है. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर आता मी आहे कांदिवलीमधल्या चारकोप सेक्टर 1 मध्ये आणि तिथे कोकण महोत्सव लागलेला आहे. कोकणातील मालवणी महोत्सव हा लागलेला आहे. सो चला मित्रांनो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि बघूया. जवळजवळ 100 ते 150 स्टॉल्स आहेत, तर त्याच्यापैकी जे युनिक युनिक स्टॉल्स असतील ना ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आणि मी तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. असा समोर मेन गेट आहे. इकडचा ऍड्रेस बघायला गेलं तर राजे शिवाजी मैदान, सेक्टर 1, चारकोप, कांदिवली वेस्ट. इथे समोर तुम्ही बघताय मित्रांनो की सुंदर असं गावच्या ठिकाणी मंदिर असतं तसं हे चिपळूणमधील गांधारेश्वर येथील आई भवानी मातेचं मंदिर साकारलेलं आहे आणि आतमध्ये सुंदर मूर्ती सुद्धा आहे. तर चला मी तुम्हाला ते दाखवतो.
குருவே சரணம், குருவே சரணம், சரணம், குருவே சரணம். பிரதோஷ சிவநாயன்மா சரணம், குருவே சரணம், குருவே சரணம்.
मंदिरात जाऊन आलो आणि ना मंदिराचं जे स्ट्रक्चर आहे ना ते प्रॉपर लेवलने एकदम केलेलं आहे. आणि वरती पण बघा तिथे कौला पण टाकलेले आहेत आणि इथे समोर तुळस पण आहे. सो जी फिलिंग आहे ना ती एकदम तेवढ्यापुरते ना गावासारखी वाटते, म्हणजे कोकणातले जे मंदिर असतात ना तसं वाटतंय. आणि इथे बघाल तर छत्रपती शिवाजी महाराज मस्तपैकी विराजमान झालेले आहेत सिंहासनावरती आणि हा जो सेटअप आहे ना तो एक नंबरच वाटतोय.
குருவே சரணம், குருவே சரணம்.
आणि समोर एक भला मोठा स्टेज आहे, तिथे आता कार्यक्रम होणार आहे, दशावतारचा पण कार्यक्रम होणार आहे. सो पब्लिक इथे पूर्ण बसलेलं आहे. आपण जाऊया आतमध्ये जे 100 ते 150 जे स्टॉल्स आहेत त्याच्यापैकी काय काय जे युनिक स्टॉल्स आहेत ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या 100 ते 150 पैकी जवळपास 70 ते 80 स्टॉल्स आहेत ना ते कोकणावरून आलेले आहेत मित्रांनो. आणि एक वेगळी गोष्ट इथे बघतोय मालवणी मच्छी सेंटर. आपण पहिल्या स्टॉलला आलेलो आहे आणि हे ना इकडे संपूर्ण सुकी मच्छी आहे. तुम्ही बघताय वरती बांगडे लटकवलेले आहेत. सो चला आपण विचारूया तिकडे. हे मोठे बोंबील कसं आहे पॅकेट? अच्छा, आणि हे जवळा कसा किलो आणि कर्दी?
हे सोडे आहेत ना? ओके. आणि पॅकेट मध्ये कसं आहे? अर्धा किलो.
अर्धा किलो 400 रुपये.
आणि हे बघा, हे माकुल आहेत आणि सुके बांगडे. कसं आहे दादा बांगडा एक?
100ला 4 आहे.
100ला 4. मुशी,
ही मुशी आहे, सुरमई आहे, शेंगटा आहे, रावस आहे.
शेंगटा. काय म्हणताय? अच्छा, आता आपण आलो दुसऱ्या स्टॉल वरती.
हे कडू आहे.
हे काय काकी? कडू किराईत. अच्छा ओके, कडू किराईत. ह्याचा काय वापर होतो? ओके, डायबिटीज साठी का? ओके. आणि ह्या कसल्या मिरच्या आहेत? सांडगी मिरच्या. आणि या इथे बघा, हे मेथकूट आहे, एक 30 रुपयाचं पॅकेट आहे. गोड कोकम आहे. ओके, फणसाचं आहे ना? इथे बघा, हे तिळकुट आहे, खोबऱ्याची चटणी आहे, ओलं कोकम आहे. हे काय काकी? ओके, गावठी चिंच. आणि हे काय आहे?
हे कोकम तेल 60 रुपये पाव किलो. पायांना भेगा वगैरे पडतात.
अच्छा, शेवयाचं कडक लाडूचं पॅकेट आहे. इथे जाड शेवयांचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, ते आंबोळ्यांचं पीठ आहे, गावणे पीठ आहे, स्पेशल वडा पीठ आहे, कुळीत पीठ आहे, स्पेशल गरम मसाला पुलाव बिर्याणी. हा कोणता मसाला आहे?
मच्छी मसाला, मच्छी कढी, मच्छी.
मच्छी कोणती पण. आपला मालवणी मसाला जो आम्ही पण यूज करतो. समोर तिथे सगळे ज्युसेस ठेवलेले आहेत, कोकम सरबत वगैरे. काकी, ते मधला आमरस आहे ना, कितीच आहे ते दाखवा. ही 200ची बॉटल आहे मित्रांनो, बघा फ्रेश एकदम. कोकम सरबत डब्बा कसा आहे? 170, 1 लिटर. आता आपण आलो स्टॉल नंबर 3 वरती आणि इथे तुम्ही बघताय की सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू आहेत, म्हणजे इथे सगळ्या नेम प्लेट वगैरे आहेत, स्वामी समर्थांची तर पण आहेत. हे देवाऱ्यामध्ये मित्रांनो बघा देव ठेवण्यासाठी वगैरे. आणि याच्यामध्ये एकच नाही, हे बघा काकींनी विठ्ठलाची मूर्ती पण ठेवून दाखवली आहे, मस्त. आणि इथे पण आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, लहान मोठे पण आहेत. बघा हे छोट्या छोट्या हार पण आहेत, छोटे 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 चौरंग आहेत छोटे छोटे. ते बघा हे छोटे छोटे हार आहेत असे, जसे काकींनी लावलेले इथे. हे छोटे छोटे फेटे पण आहेत मित्रांनो, हे बघा वेगवेगळ्या पद्धतीमध्ये फेटे पण आहेत. जसं एक गणपती आहे ना छोटा, असा आपण लावू शकतो. प्लस हे बघा हे दरवाजाला लावण्यासाठी वेगवेगळ्या पट्ट्या पण आहेत. इथे स्वामी समर्थांची आहे, प्लस इथे आमच्या समर्थांची पण आहे, जय जय रघुवीर समर्थ म्हणून आहे, श्री गणेशाय नमः पण आहे. ते महाराजांच्या पण मूर्त्या आहेत. काय प्राइस आहे त्याची?
ही 150 रुपये, ही 300 रुपये.
आणि ती तिकडची मोठी
मोठी 1500 आहे.
आणि विठ्ठल रखुमाईची ओके.
850.
आणि स्वामी समर्थ
650, 280, 350, 180.
कसल्या वस्तू आहेत काका सगळ्या, म्हणजे कुठलं मटेरियल आहे हे?
पितळेच्या, पितळ आहे, ब्रास आहे.
पितळ आहे ना सगळं? ओके,
आणि हे मूर्त्या आहेत त्या पंचधातूच्या आहेत
पंचधातूंच्या. ओके
आणि हे प्लेट आहेत त्या पितळेच्या आहेत
ओके. या मित्रांनो प्लेट आहेत छोट्या छोट्या, देवासमोर दिवा लावायचा असेल तर ही एक आहे या पद्धतीची, प्लस मोठ्या पण आहेत या, अजून छोट्या वाट्या टाईप आहे, मस्त आहे. आणि या वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत. छोटे छोटे कंदील आहेत दिवे लावण्यासाठी वगैरे. हे कसं आहे? 350 आणि मोठं 550.
आणि मोठ्यावाला 550ला.
ओके. प्लस हे पण आहे बघा, आणि हे कसं आहे?
ते येणार 250 रुपयाला. हे 250, 300 आणि 200.
250. स्वामी समर्थांची पण मूर्ती आहे, गणपतीची आहे. इथे बघा हे ब्राऊन पोहे आहेत आणि हे गावठी तांदूळ. आणि हे काय?
हे तिरफळ आहे, ते तिरफळ आहे, आंबवडी आहे.
अच्छा, तिरफळ मच्छीच्या कालवणामध्ये वापरतात.
हे तांदळाच्या पिठाचे लाडू आहेत, ते पौष्टिक असतात.
ओके. आणि हे
ते तांदळाच्या पिठाचे आहेत, काळ्या तिळवाले आहे, ते प्लेन आहे.
काळ्या तिळवाले. ओके.
हे शेंगदाण्याच्या कुटाचे आहे.
अच्छा. आणि इथे मसाले वगैरे,
हे आपले गरम मसाला आहे, हे लसूण चटणी आहे, तिळकुट चटणी आहे, हे आपलं कुळीत पीठ आहे.
तिळकुट.
हा संडे स्पेशल आहे चिकन मटन साठी.
अच्छा अच्छा, Sunday special.
हा मालवणी मसाला आहे. Sunday special म्हणजे काय, चिकन मटन भाजी उसळ सगळ्यासाठी, म्हणजे थोडा कसा स्पायसी राहतो तो, असं आहे.
अच्छा, हो,
आणि हा मालवणी आहे रेग्युलर साठी आपला.
मालवणी मसाला हा रेग्युलर साठी.
आणि हा मच्छी मसाला आहे, मच्छी कढी, मच्छी फ्राय, टोमॅटो कढीसाठी याच्यासाठी वापरतो.
ओके. हे बघा आर्टिफिशियल गुलाब आहे, मी केसामध्ये वगैरे घालू शकता. तर ह्याला काय बोलतात? लचर. प्लस इथे आर्टिफिशियल गजरे पण आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. याला काय बोलतात? ब्रॉच. ब्रॉच आहे हे. आणि हे गुलाबाचं पण आहे. हे काय काकी?
वेणी आहे, वेणी.
अच्छा, हे वेण्या आहेत. हे सगळ्या वेण्या आहेत या हँडमेड वेण्या आहेत. हे पण एक आहे, हे पण एक आहे. बघा हे पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. हे हँडमेड आहे.
हो, हँडमेड आहे.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट कसा करायचा?
माझा मोबाईल नंबर आहे 8850985702.
ओके. तुम्हाला या सगळ्या गोष्टी जर ऑर्डर करायच्या असतील घरातून तर तुम्ही हा अच्छा, होलसेल आणि रिटेल दोन्ही पण मिळतात.
दोन्ही घेतात ते. होलसेल रिटेल दोन्ही मिळतात.
सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्लस आता इथे बघा हे काय चिरणी आडाळो, पण हे आमच्या इथे चिरणी बोलतात ह्याला, किंवा खिसणी.
आढाळो. हा,
खिसणी हा कसं आहे हे?
हे 800 रुपये.
आणि हे छोट चौरंग 2000.
छोटा घेतला तर 500 रुपये, 2000, 4000, 5000. ही बसायची पाट आहे,
ओके, मोठ्या साईज. हे पाट पण आहेत मित्रांनो इथे. आणि हा कसं आहे?
तो 1500 रुपये दोन आहेत जोडी.
1500ला 2. आणि सर्वात मोठा?
हा मोठा घेतला तर 1200 रुपये.
ओके, 1200. आणि हे मी पोळपेट बघतो इथे
हा पळपाट आहे तो 750 रुपये, लाटणी प्रकार 700 रुपये.
650. ओके.
आणि कोयता नारळ फोडण्यासाठी,
अरे हा कोयता,
नारळ असं फोडायचं.
कोयता तर आपला महत्वाचा आहे कोकणामध्ये, त्याशिवाय काही काम नाही होत ना.
होय होय, नारळ सोलू विलू गावतो व्यवस्थित, नारळ फोडून गावतो.
हा, कसं बोलले ते?
हे 300 रुपये एक एक.
300 रुपये एक. ओके, दाखवा. 300 रुपये एक कोयता. मस्तपैकी आहे कोयता एक. मित्रांनो जेवढे शक्य होते म्हणजे असे तर खूपच आहे, जवळजवळ 100 ते 150 आहेत इथे स्टॉल. पण तेवढे जर कव्हर करायला गेलो ना तर व्हिडिओ नाही होणार, एक तासाचा मूवी होईल. सो त्यासाठी ज्या युनिक गोष्टी आहेत ना त्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. सो इथे आहे स्मिता फूड्स, इथे सगळे फिश वगैरे दाखवलेले आहेत. किंग फिशर आहे, क्रॅब्स लॉलीपॉप आहे, पिझ्झा पॅकेट्स आहे, चिकन रोल आहे, अजून खूप व्हरायटीज आहेत. सगळ्यात पहिले आलोय मित्रांनो पानाच्या ताटामध्ये, तर मोदक आहे तिकडे, मस्तपैकी मोदक इथे आहेत माझ्यासमोर. हे काय काका? चिकन चीज कुरकुरे.
चिकन चीज कुरकुरे, क्रॅब लॉलीपॉप आहे आणि कोंबडी वडे.
आणि हे इथे संपूर्ण नॉनव्हेज थाळी बनवून ठेवली आहे.
हो, दोन खिमा पाव आहे.
कोंबडी वड्याची थाळी आहे. इथे सोलकढी आहे माझी आवडती सर्वात. इथे लॉलीपॉप आहेत. मित्रांनो, आता इथे आपण बघतोय अस्सल शेगाव कचोरी. कचोरी पण संपली.
आहे ती.
अच्छा, कचोरी बनते मित्रांनो. हे बघा, आपल्यासाठी गरम गरम येत आहेत शेगावची. ओके, आपण वेट करूया. इथे बघा, गरम गरम आपल्यासाठी शेगाव कचोरी आणलेली आहे. किती रुपये ही?
20 रुपयाला.
ओके, 20 रुपये. गाइस, लोग बोलेंगे ऐसे व्हिडिओ बना के जा रहे, ले तो कुछ नहीं रहा, लेकिन म्हणजे मला काही गोष्टी घ्यायच्या त्या मी दाखवेन पण तुम्हाला. एक तर सगळ्यात पहिले आपण स्टॉल बघितला, तिकडे खारा बांगडा घ्यायचा आहे. मित्र, हे काय जवळ आहे ना? आणि हे कलेजी पाव, मटन मसाला आहे मित्रांनो इथे.
चिकन किमा पाव.
ते चिकन मसाला आहे, बघून तोंडाला पाणी सुटलं. हे काय?
हे चिकन सुक्का.
अच्छा, चिकन सुखा. बापरे, कोळंबी मसाला, कोंबडी वड्याची थाळी सजवून ठेवली, मोदक, काळा वाटाण्याची उसळ आहे. काकी काय बनवताय इथे? काकी आंबोळी बनवतायत, आपल्या कोकणातला स्पेशल पदार्थ आहे. वाव, कशी आहे आंबोळी? 20 रुपये एक. आणि इथे तुम्ही बघू शकताय की इथे बसून पण खाण्यासाठी सुविधा आहे. इथे फिश आहे, दादा फिश फ्राय करतोय. दादा, पापलेट फ्राय.
पापलेट फ्राय 250 रुपयाला.
हे सुरमई आहे, कशी आहे ही?
हा, सुरमई 150 रुपये पीस आहे. 100 पीस.
150 रुपये पीस. दादाने इथे सगळे मासे मॅरिनेट करून ठेवले आहेत. दादा, काय काय आहे? जय सद्गुरू.
कोंबडी वडे आहेत, खेकडा मसाला आहे, मटन मसाला आहे, चिकन मसाला आहे, चिकन सुक्का आहे, सुकी सागोती आहे.
ह्याच्यामध्ये कोणते मासे हे करून ठेवले?
बांगडा, सुरमई, पापलेट, कोलंबी फ्राय, तीन चार आहेत.
ओके, लॉलीपॉप.
त्यामध्ये खिमा पाव आहे, कलेजी पाव आहे, जवला पाव आहे, चिकन लॉलीपॉप आहे, मालवणी कोंबडी वडे आहेत, थंडगार सोलकडी मिळते आपल्याकडे.
अच्छा, हा, ओके,
शिंपली मसाला, मोरी मसाला, चिकन मसाला, चिकन सुक्का, मटन पण आहे.
खेकडा पण आहे इथे.
हा, खेकडा पण आहे, कोलंबी आहे, फ्रायमध्ये कोलंबी आहे. हा.
या सगळ्या डिशेस लावलेल्या आहेत, त्याच्या हिशोबाने त्याची प्राइस पण टाकलेली आहे. आणि इथे सगळे मंडळी आस्वाद पण घेत आहेत. चिकन थाळी पण आहे 250 रुपये, मटन थाळी आहे, पापलेट थाळी सुद्धा आहे इथे. शिंपले आहेत, शिंपले मसाला आम्ही कधी खाल्ला नाही, पण कधीतरी ट्राय करू. पण महिलांसाठी विशेष स्टॉल आहे इथे. इथे आता आपण त्यांनाच विचारू की नक्की काय काय आहे ते. हे मोत्याचे आहेत ना? कसे आहे हे एक जोडी? 100 रुपयाचे दोन. तर हे पण आहे बघा, हे कडे आहेत ना? कसे कडे हे? ओके, सगळं 100 आहे का इकडे? हे कसं आहे? हा, हे पण 100 आहे. प्लस इथे मोत्याचे पण आहेत. हे सेम मम्मीकडे आहेत माझ्या.
आणि तिथे ठुशी वगैरे पण आहेत ना. तर आता आपण आलोय पापडांच्या स्टॉलवरती. अगं, कोणते पापड आहेत हे?
हे पालक आहे.
पालक आणि हे ऑरेंजवाले, हे तांदूळ आहेत. आणि हे फेण्या बोलतात ते आहे तुमच्याकडे, शाबू तांदळाचे ते, पण हे पापडासारखं आहे ना.
कसलं? हे काय साबण?
कसं आहे पॅकेट?
हे 50ला एक आणि 100ला दोन.
ओके ओके, हां हां, कुरडई आणि ह्या फेण्या आहेत.
कुरडई आहे.
सो फेण्या अजून दुसऱ्या ह्याच्यामध्ये पण असतात, अशा टाईपमध्ये पण असतात.
हो हो, तूप आहे.
तूप आहे ना? ओके,
कसं लागलं ते सांगा.
छान आहे, छान आहे. मला पण टेस्ट करून काकांनी आपल्याला तूप टेस्ट करायला दिलेलं आहे.
400 रुपये अर्धा किलो.
मस्त आहे.
आणि.
हा 800चा आहे. ते बघा सगळे बिस्किटचे वगैरे प्रकार आहेत. हे ब्लॅक मनुका आहे ना ताई? हे कसं पॅकेट आहे बिस्किटचं?
50ला एक, 100ला तीन.
हे वाले सगळे?
हे 50ला एक, 100ला तीन आहेत. कुठलेही तीन.
अच्छा, कुठलेही ना. हे चॉकलेट वाले आहेत का?
नाचणी हे चॉकलेट फ्लेवर मध्ये.
ओके. आणि हे,
नाचणीच्या नळ्या आहेत त्या सेम रेटमध्ये. इथून इकडे तुम्ही कुठचे पण घ्या, 50ला एक, 100ला तीन.
आणि हे काय आहे?
गव्हाचं बिस्किट आहे ड्रायफ्रूटमध्ये.
कितीला आहे हे?
ते 80ला एक आहे, 150 मध्ये दोन आहे.
ओके. आणि
त्याच्या बाजूचं खोबऱ्याचं आहे, त्याच्या बाजूचं प्लेन आहे.
ओके, पाठवून पण देता ना?
होम डिलिव्हरी आहे. 8779837691.
Okay, thank you. आता आपण आलो आहोत मित्रांनो संध्या शोभा आर्ट्समध्ये, जिथे सगळ्या हँडमेड बॅग्स वगैरे, पर्सेस वगैरे बनवल्या जातात. असं हे
हे 100 रुपये.
हा मला युट्यूबला सर्च करा ना, Mandar Ambokar Lavane.
150, 150, 50 रुपये जास्त नका देऊ. 300 रुपये. 12 ते 15 साड्या राहतात. 150 रुपये, 300, 150 ना, 300, 300. आणि हे कॉटन मध्ये ते 200 रुपये. 12 ते 15 साड्या राहतात आणि क्वालिटी चांगली आहे, नायलॉन मटेरियल मध्ये.
आता आपण आलो आहोत अगरबत्ती आणि धूपच्या शॉपमध्ये. तुमच्यापैकी कोण सांगताय याची प्राइस वगैरे आम्हाला?
स्टिक आहे, त्याच्यामध्ये 5 प्रकार आहेत.
ओके
एक भीमसेन कापूर आहे, गावठी गुलाब आहे, केशर चंदन आहे, व्हाईट मस्क आहे आणि लॅव्हेंडर लिली.
ओके
अशी छोटी पॅकेट जर घेतली तर 25ला एक आहे, 60ला 3 येणार.
ओके
अशी 80 रुपयाला 100 ग्रॅम येणार, 150ला पाव किलो येणार. आणि अगरबत्त्या 70ला 100 ग्रॅम आहेत.
ओके. आणि त्याच्या होममेड आहेत का?
सगळं होममेड आहे, घरगुती. हे मसुरीचं फेस पॅक आहे, मसूर डाळीचं.
अच्छा, हे फेस पॅक आहे का?
20ला सॅम्पल ठेवलंय काळ्या डागांसाठी.
ओके
काळ्या डागांसाठी सॅम्पल म्हणून ठेवलंय 20 रुपयाला.
ओके
कच्च्या दुधातनं किंवा पाण्यातनं लावायचं.
ओके.
केसाची मेहंदी आहे.
हे काय आहे?
कॉफी साबण आहे टॅनिंगसाठी.
कॉफी साबण. ओके.
हा हळद आणि चंदनचं आहे आणि शिकेकाई साबण आहे, हळद चंदन.
अच्छा,
त्याच्यामध्ये हा एक गावठी गुलाब आहे, हा व्हाईट मस्क आहे, वूड चंदन आहे, केशर चंदन आहे आणि भीमसेनी कपूर.
गावठी गुलाब.
7738691123.
ओके. मूळ शॉप कुठे आहे?
Borivali Tata power.
Okay, thank you. तर आता काकांकडे ना अशी एक युनिक गोष्ट आहे ना, ते आपल्याला दाखवत आहेत. मातीपासून बनवलेली आहे मित्रांनो.
बघ आता आवाज याचा असा येतो.
आता याच्यात मी पाणी घालतो. ही पेश मातीपासून बनलेली आहे.
अच्छा, ओके, चालेल, मस्त, thank you. मी जास्त काय घेतलं नाही. माझी आवडती सोलकढी आहे, ती मी इकडे घेऊन ट्राय करतो आपल्या मालवणी कोकण फूड स्टॉलवरती बसून. सो या मित्रांनो, आता मी इथून निघतच होतो. आपला ब्लॉग तर ऑलरेडी संपलेला आहे, पण आपला सबस्क्रायबर आहे, सो इथे बाजूलाच उभा होतो. मला म्हटलं मी तुझं चॅनल बघतो. म्हटलं जोरात बोल ना, माझं चॅनल बघतो. तर काय नाव आहे? कसे वाटतात व्हिडिओ? आता वेगळ्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहे सगळे बाहेरचे. अयान, अयान सगळं माहिती आहे मित्रांनो. आतापर्यंत आपण जेवढे ब्लॉग बनवले, सो अयानला लाईक करतो. Thank you
like करा, सबस्क्राईब करा भावा.
आणि असं सपोर्ट करा.
ते हे घे.
कशासाठी? एकदा तो मरणाच्या आशेनं की मरणाच्या भीतीनं, मरणाच्या भीतीनं माघार घेणारा हा कर्णासूर आहे. यावेळी माघारी जातोय, पण एक ना एक दिवस तुझ्या जीवनाचा सोहळा पार करेल.